नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला मुगाची डाळ आणि तांदळापासून मऊ लुसलुशीत आणि जाळीदार ढोकळा बनवून दाखवणार आहे. अगदी परफेक्ट रेसिपी आहे, शेवटपर्यंत सगळ्यांनी नक्की बघा. तर ढोकळा बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मी घेणार आहे अर्धी वाटी तांदूळ, त्यानंतर अर्धी वाटी बिनसालीची मुगाची डाळ. आता ही आपल्याला पाण्याने तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि हा ढोकळा बनवण्यासाठी तुम्ही या ठिकाणी कोणतेही तांदूळ वापरू शकता, तुमच्याकडे घरी जे तांदूळ आहे ते तुम्ही घेऊ शकता. आता हे डाळ आणि तांदूळ मी पाण्याने स्वच्छ धुतलेले आहे. आता हे आपल्याला सात ते आठ तासांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. तुम्ही हे रात्रभरसुद्धा ठेवले तरीही चालेल. तर या ठिकाणी सात ते आठ तास झालेत. यावरचं झाकण काढून घेते आणि हे बघा, मुगाची डाळ आणि तांदूळ छान भिजलेले आहे. तर यातलं पाणी काढून मी हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व डाळ आणि तांदूळ टाकल्यानंतर शेवटी यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या टाकते, थोडीशी हळद टाकायची चिमूटभर आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घेऊया. तर हे मुगाचे डाळ आणि तांदूळ मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घेतलेत. हे थोडेसुद्धा जाड नाही ठेवायचे, एकदम बारीक वाटायचं आहे, तेव्हा आपला ढोकळा छान स्पंजी होईल. आणि हे मिक्सरमध्ये फिरवताना मी यामध्ये तीन चार चमचे पाणी टाकलं होतं. आणि याची कन्सिस्टन्सीसुद्धा बघा, खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. तर अशा पद्धतीने हे बॅटर तयार झालं पाहिजे. आणि या ढोकळ्यामध्ये आपल्याला शेवटी इनो किंवा बेकिंग सोडा टाकायचा आहे. तर अगोदरच मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे ढोकळा वाफवण्यासाठी. ज्यामध्ये मी ढोकळा बनवणार आहे त्या भांड्याला थोडंसं तेल लावून घेते. तर सगळीकडनं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. तर या सगळ्या प्रोसेस आपल्याला इनो किंवा बेकिंग सोडा टाकायच्या अगोदर करायचे आहे. आणि नंतर हे जे बॅटर आहे यामध्ये मी अर्ध लिंबू पिळून टाकते, म्हणजे ढोकळ्याला छान आंबट चव येईल. तर लिंबाचा रस टाकल्यानंतर यामध्ये मी एक इनो पुडी टाकते. नंतर दोन चमचे तेल टाकायचं आणि आता हे सगळं आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. आता ही पटपट फेटून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला तेल लावलेल्या भांड्यामध्ये हा ढोकळा सेट करायला ठेवायचा आहे. खूप जास्त वेळ नाही फेटायचं, पटपट फेटून लगेच भांड्यामध्ये टाकायचं, कारण आपण यामध्ये इनो टाकलेली आहे. तर इनोमुळेच आपला हा ढोकळा छान फुलतो. तर इनोची पावर न जाता पटकन हा आपल्याला पाण्यामध्ये वाफवायला ठेवायचा आहे. तर या भांड्यामध्ये टाकल्यानंतर हलकंसं टॅप टॅप करायचं आणि लगेच इडली पात्रामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. हे बघा, पाणी चांगलं उकळलेलं आहे.
आणि त्यामध्ये मी एक स्टँड ठेवलं, त्यावरती आपण हे भांडं ठेवूया. आता यावरती झाकण ठेवून मी हा ढोकळा पंधरा मिनिटासाठी वाफवून घेणार आहे. तर पंधरा मिनिटं झालेत, आता आपण ढोकळा चेक करूया. तर हे बघा, ढोकळा किती छान फुललेला आहे. यामध्ये मी एक चाकू टाकून बघते. तर हे बघा, एकदम क्लीन आलेला आहे. तर लगेच हा ढोकळा काढून घेते आणि थंड झाल्यानंतर आपण हा कट करूया. तर ढोकळा थोडासा थंड झाल्यानंतर कडेकडेने चाकू फिरवायचा, आपण केक बनवतो त्याच पद्धतीने. तर हा चाकू फिरवल्यानंतर ढोकळा आपला सहज खाली निघतो. आणि आता एका प्लेटमध्ये मी हा ढोकळा काढून घेते. आणि हे बघा, थोडासुद्धा ढोकळा न चिकटता लगेच तो निघाला बाहेर आणि एकदम स्पंजी झालेला आहे. हे बघा, खूपच सुंदर. तर बऱ्याच जणांना हा मुगाच्या डाळीचा आणि तांदळाचा ढोकळा माहीत नसेल, तर सगळ्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. एकदम परफेक्ट रेसिपी आहे, बिघडणार नाही. आता हा ढोकळा आपण मस्त कट करून घेऊया आणि कट केल्यानंतर यावरती आपल्याला फोडणी टाकायची आहे. तर बरेच जण ढोकळा कट करायच्या अगोदरच यावरती जिरे मोहरी आणि पाण्याची फोडणी टाकतात. तर तसं न करता अगोदर ढोकळा कट करून घ्यायचा आणि शेवटी यावरती जिरे मोहरीची फोडणी टाकायची. आणि या ठिकाणी मी फोडणीसुद्धा तयार केलेली आहे. तर फोडणीसाठी मी दोन चमचे तेलामध्ये जिरे मोहरी टाकली आणि त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकल्या. तुम्ही कढीपत्तासुद्धा टाकू शकता. आणि नंतर यामध्ये मी अर्धा कप पाणी टाकलं. तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही यामध्ये साखरसुद्धा टाकू शकता. आणि ही फोडणी पाणी चांगलं उकळल्यानंतर लगेच ढोकळ्यावरती सगळीकडनं चांगली टाकायची आहे. आणि शेवटी यावरती बारीक कट केलेली कोथिंबीर टाकायची. आणि या ढोकळ्यामध्ये पाणी टाकल्यानंतर हा पाच ते दहा मिनिटांनंतर खायचा, कारण यामध्ये पाणी आहे तर ते चांगलं ढोकळ्यामध्ये मुरल्यानंतरच हा ढोकळा खायचा. आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ढोकळ्याच्या वरतून पाणी का टाकतात, तर ढोकळ्याच्या वरतून पाणी टाकल्यामुळे तो घशामध्ये खाताना अडकत नाही, त्यामुळे यामध्ये पाणी टाकावं लागतं. आणि एक ढोकळा दाखवते किती जाळीदार झालाय बघा, सगळीकडनं छान जाळी पडलेली आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा. तर अशा पद्धतीने तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि खाली दिलेले बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत. धन्यवाद.